रामकृष्ण हरी. माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला माहिती आहे का तुमच्या राशीचा देव कोण आहे? कोणता देव तुमचं नशीब चालवतो? कधी तुम्हाला असं जाणवलंय का की काही दिवस सगळं सुरळीत चालत असतं आणि काही दिवस आयुष्य अगदी उलटत फिरत असतं? कधी विचार केला आहे का तुम्ही की यामागे नेमकं कोण आहे? कोणती अदृश्य शक्ती आहे की जी तुमच्या नशिबाची दोऱ्या खेचत आहे? आज आपण या अदृश्य शक्तीचं गूढ उलगडणार आहोत. तर होय, आज आपण जाणून घेणार आहोत की तुमच्या राशीचा अधिष्ठात देव कोण आहे ते आणि कोणत्या देवाची उपासना तुम्ही केल्याने खरंच तुम्हाला खऱ्या अर्थाने आयुष्यातील यश, प्रेम, पैसा आणि शांतता मिळेल. तर तुम्ही जर अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेला नाही आहात तर अगोदर जा माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत माझा हा व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा. जर काही प्रश्न असतील तर नक्कीच खालील क्रमांकावर तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकता. आणि आता आपण पाहणार आहोत की 12 राशी आणि त्यांचे अधिष्ठात देव नेमकं काय आहे. शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा. कोणतं गूढ मी उलगडणार आहे ते तुम्हाला शेवटीच कळणार आहे. तर पहिली रास आहे मेष रास. तर बघा, मेष राशीचा स्वामी आहे मंगळ, जो योद्ध्याचा, पराक्रमाचा आणि संघर्षाचा ग्रह आहे आणि हा ग्रह तुम्हाला ताकद देतो. पण जर हा रागवला ना तर आयुष्यामध्ये वाद, ताणतणाव आणि अपघातासारख्या घटनाही वाढू शकतो, लक्षात ठेवा. म्हणूनच मेष राशीवाल्यांनी हनुमान देवाची उपासना करावी. हनुमान म्हणजेच शक्ती, संयम आणि निष्ठेचं प्रतीक आहे. प्रत्येक मंगळवारी लाल फूल, गूळ आणि नारळ अर्पण करा हनुमानाच्या मंदिराला. हनुमान चालिसेचं पठण करा दररोज आणि यामुळे मंगळ दोष तर कमी होतो आणि तुमचं नशीब तुमच्या बाजूला येतं. हनुमान तुम्हाला आत्मविश्वास, धैर्य आणि भरपूर विजय देतात. तर लक्षात ठेवा, मेष राशीवाल्यांनी जर हे केलं तर तुमच्या आयुष्याचं एक वेगळंच चित्र तुम्हाला पाहायला मिळणार आहे. दुसरी रास आहे वृषभ रास. वृषभ राशीचा स्वामी आहे शुक्र, जो सौंदर्य, प्रेम, कला आणि वैभवाचा देव आहे. परंतु लक्षात ठेवा, शुक्र जसा सुंदर आहे ना, तसाच तो भ्रम सुद्धा निर्माण करणारा आहे, लक्षात ठेवा. कारण शुक्र जे आहेत स्वामी, शुक्र देवता किंवा शुक्र ग्रह, ते आहेत राक्षसांचेच म्हणजेच दैत्यांचे महागुरु. मग हे नक्कीच भ्रमपण निर्माण करणारे आहेत आणि म्हणूनच तुम्ही महालक्ष्मीची उपासना करणे अत्यंत आवश्यक आहे. प्रत्येक शुक्रवारी सुवासिक फुले आणि तुपाचा जर दिवा तुम्ही लावलात तर लक्ष्मी मातेची कृपा तुम्हाला मिळणार म्हणजे मिळणारच आहे आणि त्यामुळे तुमचं घर, नातं आणि करिअर सगळं तेजाने उजाळून निघणार आहे. शुक्राचा चमकदार शक्तीला संतुलन देणारं साधन म्हणजे आणि म्हणजे फक्त एकच आहे, ती म्हणजे लक्ष्मी, माता लक्ष्मीची भक्ती. तर लक्षात ठेवा, वृषभ राशीवाल्यांनी माता लक्ष्मीची उपासना करावी.
आता तिसरी रास आहे मिथुन रास. मिथुन राशीचा स्वामी आहे बुध, जो संवाद, तर्कशास्त्र आणि बुद्धिमत्तेचा प्रतीक आहे. जेव्हा बुध कमकुवत होतो तेव्हा निर्णय चुकतात, मन विचलित होतं आणि त्या सगळ्यांवर मात करण्यासाठी तुम्हाला उपासना करायची आहे माता म्हणजेच दुर्गाची, म्हणजेच दुर्गा माता किंवा अंबाबाईची उपासना करा. त्या देवी बुद्धीला धार देतात, नकारात्मकता दूर करतात आणि तुमच्या शब्दामध्ये जे सामर्थ्य ते देणार आहे त्यामुळे तुमच्या विचाराचं भाग्य बदलणार आहे. तर मिथुन राशीवाल्यांनी दुर्गा माता आणि अंबाबाईचं उपासना करावी. चौथी रास आहे कर्क राशी आणि त्याचा स्वामी आहे चंद्र, जो भावना आणि मनाचा अधिपती आहे, मनाचा कारक आहे. ही रास खूपच संवेदनशील आहे. तुमचं मन नेहमी चंचलच असतं, त्यामुळे तुम्हाला फक्त आणि फक्त महादेवाची उपासना करायची आहे. कारण शिव म्हणजे शांती, स्थैर्य आणि अंतर्मनातील समाधान असतं आहेत. दर सोमवारी शिवपिंडीवर दूध आणि जल अर्पण करा. महादेवाच्या मंदिराला जा. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप जर तुम्ही केलात ना तर जी शांती मिळणार आहे त्याची अनुभूती तुम्हाला दुसरीकडे कुठेच मिळणार नाही आहे. चंद्राचा उतार चढाव थांबेल आणि मनाला स्थैर्य लाभेल. शिवाचंच धैर्य हेच तुमचं कवच आहे, लक्षात ठेवा. कर्क राशीवाल्यांनी महादेवाची उपासना करा. पुढची पाचवी रास आहे सिंह रास. सिंह राशीचा स्वामी आहे सूर्य, जो आत्मविश्वास, सत्तेचा आणि प्रतिष्ठेचा ग्रह आहे. भगवान विष्णू आणि सूर्यनारायणाची उपासना तुम्ही करायला हवी. दररोज सकाळी सूर्याला तुम्ही जल अर्पण करा. विष्णू उपासनेमध्ये सूर्याचं तेज संतुलित होतं, अहंकार नाहीसा होतो आणि नेतृत्व गुण तुमचे बळकट होतात. तर सिंह राशीवाल्यांनी सूर्याची आणि विष्णूची उपासना करायला हवी. आता कन्या रास जी सहावी रास आहे त्याचा कन्या राशीचा स्वामी आहे बुध. बुध आहे विश्लेषक वृत्तीचा, पण कधी कधी तो जास्त विचार करून निर्णयामध्ये गोंधळ निर्माण करतो. निर्णय तुम्हाला लवकरात लवकर घेता येत नाही किंवा तुम्ही द्विधा मनस्थितीमध्ये नेहमी अडकलेले असतात. तर या सगळ्यातून बाहेर येण्यासाठी तुम्हाला फक्त एकच देव मार्गदर्शन करू शकतो आणि ते म्हणजे आहे दुर्गा माता. अत्यंत आवश्यक आहे दुर्गा माताची उपासना. दुर्गाष्टमी किंवा बुधवारी तुम्ही दुर्गा मातेची उपासना करा. तुमचे मन आणि विचार दोन्हीही शुद्ध होतील. आणि जर जमत असेल तर विष्णूची पण तुम्ही उपासना केली तरी काही हरकत नाही, त्याच्यामुळे पण तुम्हाला चांगलेच परिणाम पाहायला मिळतील. विष्णू सहस्त्रनाम वाचण्याचा प्रयत्न करा. आता सातवी रास आहे तूळ रास. आता तूळ राशीचा स्वामी आहे शुक्र आणि शुक्र असल्यामुळे तुम्ही लक्ष्मी माता आणि संतोषी माताची उपासना करा. शुक्रवारी उपवास, पांढरी वस्त्रे आणि गोड पदार्थ जर तुम्ही दान केलात तर शुक्र अधिक शुभफळ देतो आणि सोबतच प्रेम, सौंदर्य आणि समृद्धी तुमच्या जीवनामध्ये स्थिर राहते. आठवी रास आहे वृश्चिक रास. तर वृश्चिक राशीसाठीचा स्वामी आहे मंगळ, जी आहे गूढतेची रास, तीव्रता आणि गुप्त शक्तीची रास. हनुमानाची जर तुम्ही भक्ती केली तर जीवनामधील अंधार, शत्रू आणि भय सगळंच नष्ट होईल. शनिवारी आणि मंगळवारी हनुमान चालिसेचं पठण करा. मंगळवारी त्यामुळं मंगळाची उग्रता जी आहे ती संतुलित राहील. तुमच्या राशीसाठी हनुमान हीच सर्वोत्तम शक्ती आहे. वृश्चिकेसाठी तुम्हाला तुमच्या प्रॉब्लेम्समधून बाहेर यायचं असेल तर नवी रास आहे धनुरास. धनुराशीचा स्वामी आहे गुरु, जे आहेत देवाचे गुरु, गुरु बृहस्पती, जे ज्ञानाचा सागर आहेत. तुम्ही दत्तगुरु, विष्णू किंवा ब्रह्मदेव यांची उपासना करा. या तिन्हीमधील कोणत्याही एका देवतेची जर तुम्ही उपासना केलीत तर नक्कीच तुम्हाला फळ मिळेल. दर गुरुवारी पिवळा कपडा, चण्याची डाळ आणि गूळ अर्पण करा किंवा दान करण्याचा प्रयत्न करा, कारण गुरु तुम्हाला सत्य मार्ग दाखवत असतो आणि तुमचं कर्म नेहमी तेजस्वी करत असतो. आता दहावी रास आहे मकर रास. तर मकर राशीचा स्वामी आहे शनी, जो कर्माचा कठोर शिक्षक आहे. शनी महाराज नेहमी न्याय देत असतात, कर्मफलदाते आहेत ते, पण कधी कधी ना विलंबाने ते तुमच्यावर कृपादृष्टी टाकत असतात, परंतु जे देतात ते अगदी शेवटपर्यंत राहील तुमच्याकडे असं ते देतात. त्यामुळे तुम्ही शनिदेव आणि हनुमानाची उपासना करावी. शनिवारी काळे तीळ, तेल आणि लोखंड दान करण्याचा प्रयत्न करा. हनुमान तुमचे रक्षण करतील आणि शनीचे जे फळ आहे ते मृदू होईल. 11वी रास आहे कुंभ रास आणि स्वामी शनी महाराज आहेत. अध्यात्माची ओढ तुम्हाला असते, तुम्हाला सतत काही ना काही शिकायचं असतं, त्यामुळे भैरव, हनुमान आणि शिव यांची तुम्ही आराधना करा. त्यांची कृपादृष्टी जर तुमच्यावर पडली ना तर तुमच्या ज्ञानावर अजून भर पडेल. शांत जे तुमचा स्वभाव आहे त्याच्यामध्ये वाढ होईल, जे काही तुमची विचार करण्याची क्षमता आहे त्याच्यामध्ये वाढ होईल. सोबतच शनिवारी भैरव मंदिरामध्ये तुम्ही जा आणि उपासना करा, त्यामुळे नकारात्मक ऊर्जा नष्ट होईल आणि कर्मफळ तुम्हाला वेगाने लाभणार आहे. आता सगळ्यात शेवटची रास आहे ती आहे म्हणजे मीन रास आणि मीन राशीचे स्वामी आहेत गुरु महाराज म्हणजेच बृहस्पती महाराज. तुम्ही साईबाबा, विष्णू किंवा दत्तगुरु यांची उपासना करा. सगळ्यांचे जे गुरु आहेत ते आहेत दत्त महाराज. त्यांची जर तुम्ही उपासना केली ना तर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये जे पाहिजे ते मिळणार आहे. तुम्ही गुरुवारी पिवळे वस्त्र धारण करा किंवा गुरुचरित्र वाचा, चण्याची डाळ, गूळ दान करा.
जेवढं तुम्ही गुरुची उपासना करणार आहात, गुरु महाराजांची उपासना करणार आहात, तेवढं तुमच्या आयुष्यामध्ये चांगले फळं तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर बघा, प्रत्येक ग्रह, प्रत्येक रास आणि प्रत्येक देव हे सर्व तुमच्या आत्म्याच्या प्रवासाचे टप्पे आहेत. जो आपला अधिष्ठात देव ओळखतो तो स्वतःचा मार्ग पण ओळखतो आणि जो स्वतःचा मार्ग ओळखतो ना त्याला नशीब कधीच अडवू शकत नाही. तर ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. तर तुमची रास कोणती आहे त्यानुसार तुम्ही तुमचा अधिष्ठात देव पहा. तुम्हाला जे कोणते आजार होणार आहेत ते पहा. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये वेगवेगळ्या प्रमाणे वेगवेगळ्या विषयांवर माहिती दिलेली आहे. या व्हिडिओमध्ये आपण तुमचे अधिष्ठात देव कोणते आहेत आणि आपण कोणत्या देवाची उपासना करावी हे तुम्हाला सांगितलेलं आहे. जर तुम्ही हे पॉझिटिव्हली आणि मनापासून जर केलात ना तर 100% तुमच्या आयुष्यामध्ये जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते सर्व काही दूर होतील, तुम्हाला यश मिळेल, प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्हाला यश मिळेल. पण जे कोणतं काम तुम्ही करणार असाल ना ते मनापासून करा. उगीचच वाटतंय म्हणून जर तुम्ही वरवरून केलात ना तर त्याचं फळ पण तुम्हाला तसंच मिळणार आहे वरवरून. मनापासून केलं तर मनापासून पण देव प्रसन्न होत असतात आणि ते तुमच्यासोबत राहत पण असतात. तर तुम्हाला माझी ही माहिती आवडली असेल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत माझा हा व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा. आणि तुम्हाला जर अजून काही प्रश्न विचारायचे असेल तर खालील क्रमांकावर मला संपर्क साधू शकता. तुम्हाला अजून कोणत्या विषयावर माहिती हवी असेल तर मला कमेंटमध्ये नक्कीच शेअर करायला विसरू नका की अजून तुम्हाला काही जाणून घ्यायचं असेल ज्योतिषामधील किंवा पौराणिक गोष्टींमधील काही गोष्टी किंवा माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर नक्कीच मला तुम्ही कमेंटमध्ये शेअर करा, त्याप्रमाणे मी तुम्हाला माहिती पुरवण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. तर आता आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ओम नमः शिवाय, हर हर महादेव.